सकाळी 9 वाजल्याच्या सुमारास गावातील सर्व ग्रामस्थ व मुंबईकर गावदेवाच्या मंदिरात आरती करण्यासाठी गेले असताना मधमाशांनी त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात एकूण 42 जण जखमी झाले असून त्यामध्ये 13 बालकांचा देखील समावेश आहे. 2 रुग्णांना अधिक त्रास होऊ लागल्याने पुढील उपचारासाठी त्यांना माणगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर सर्व जखमींना तातडीने 108 रुग्णवाहिकेतून म्हसळा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणण्यात आले. म्हसळा ग्रामीण रुग्णालय व म्हसळा प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर व कर्मचाऱ्यांनी तसेच 108 रुग्णवाहिका प्रशासनाने घडलेल्या घटनेत तत्परता दाखवल्याने ग्रामस्थांकडून त्यांचे कौतुक करण्यात आले. Karjat Live Amol Kumar Jain, Raigad.